हाय, हॅलो, नमस्कार. Srushti fashion designing आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण जे शिकणार आहे ना, हे आरीवर्क क्लासमध्ये फेब्रिक पेंटिंग शिकणार आहे. तर बघा आपण या ब्लाऊजवर आहे ना, हे ब्लाऊज आपल्याला बॉटनिकचं करायचं आहे आणि याच्यावर आपल्याला या साईडनी बॅक साईडचं माप काढायचं आहे. तर आपण बॅक साईडचं माप काढताना एक लक्षात घ्या की आपल्याला पहिले छाती आणि उंचीचं माप काढावं लागतं आणि ब्लाऊज बॉटनेकचं राहणार आहे आपलं. तर त्यामुळे आपण काय करणार आहे याला, हे बघा आपल्याला पहिले उंची घ्यावी लागते. तर उंची आपण किती घेणार आहे, हे बघा उंची आहे ना आपण 14 इंच घेणार आहे. किती? 14, कारण आपली तयार उंची 13, 13.5 अशी राहणार आहे. तर आपण घेताना समजा 14.5 इंच उंची घेणार आहे. हे बघा उंची राहणार आहे आपली 14.5. हे बघा तुम्हाला बघता येत असेल तर, दिसत असेल तर, आता दिसतंय ना. तर आता हे बघा उंची आहे आपली 14.5. किती? 14.5 इंच. हे बघा 14.5 इंच उंची आहे. आपण इथे लाल पेन्सिलचा वापर केलेला आहे आणि आपली छातीचं माप आहे 9.5, म्हणजे आपली समजा 30 इंच, 30, समजा आपल्या छातीचं माप आहे 8.5, म्हणजे 32 इंचाची छाती आहे आपली, 32 32.5. तर आपण घेतलं आहे समजा 32 असेल तर 8, तर आपलं आपण जर समजा छातीचं माप 32 आहे तर 8ची घडी येते, पण आपण काय करतो थोडंसं 1 इंच माप शिल्लक घेतो, तर मग आपण 9 9.25 घेऊया. हे बघा हे आहे 9, बरोबर आहे. ही आहे आपली बॅक साईड बॉटनिकची. हे बघा तुम्हाला जर दिसत असेल तर आपण त्यासाठी लाल पेन्सिलचा वापर केलेला आहे. आता बघा इथे आपण टाकणार आहे गळा. तर गळा आपण कसा टाकणार आहे बॉटनेकचा.
तर हे घेणार आहे आपण जवळजवळ, जर समजा बांधा चौडा असेल तर माप थोडंसं शिल्लक घ्यायचं, म्हणजे 3.5 3.75. आणि जर समजा माप बारीक आहे तर मग गळा 3.5चा घ्यायचा. पण हे ब्लाऊज ज्यांचा आहे त्यांचा बांधा चौडा आहे, तर त्यामुळे आपण 3.75 इंच घेणार आहे गळा रुंदी. आणि गळा खोली घेणार आहे मी 4.5 इंच. किती? 4.5. मग आता इथे मार्किंग केलेली आहे, हे बघा. आणि इथून हा असा राऊंड शेप करणार आहे आपण, बरोबर आहे. हे बघा, हे झालं आपला गोल आकार बॉटनेकच्या ब्लाऊजचा. आता आपल्याला काय करायचं आहे, इकडनं पण तो आकार असाच उमटून घ्यायचा आहे. तर त्यामुळे आपलं ब्लाऊज पीस आहे ना पातळ आहे, तर आपण काय करणार आहे, याला असाच आकार इकडनं पण उमटून घेणार आहे. हे बघा, झालंय. आता गळ्याचं झालंय आपलं. आता आपल्याला बॉटनेकला काय करावं लागतं, हे बघा, बॉटनेकमध्ये आपल्याला काय करावं लागतं, आपला हा गळा आपण घेतलाय 3.75 आणि हे घेतलंय आपण 4.5. इथून पुढे आपल्याला 3 इंच घ्यावं लागतं शोल्डर, बरोबर आहे. आणि 3 पासनं खाली टाकावा लागतो आपल्याला 5.5 इंचाचा मोंढा. मग तर बघा आता आपली ही बॅक साईड आहे, तर इथे माप आपलं 1.25 इंच येणार. किती? 1.25 आर्मोलचं. हे बघा, हे बघा, हे आहे आपलं बॉटनेकचं माप. आता आपल्याला इथे येणार आहे आपलं विठ्ठल रुक्मिणीचं डिझाईन, बरोबर आहे. हे झालंय आपलं पूर्ण बॉटनेकचं माप बॅक साईडचं. आता आपण स्लीव्ज काढणार आहे. तर स्लीव्ज आपल्याला कशा काढायच्या आहे, हे बघा, या काठावर आपण स्लीव्ज काढणार आहे. तर आपल्याला काय करावं लागणार आहे, हे बघा, आता अस्तरच असतं आपलं, पण आता मी तुम्हाला कपड्यावरच काढून दाखवते. याला ना थोडंसं जॉईंट लागणार आहे. हे बघा, हे तर आपण काय करणार आहे पहिले, हे बघा पेपरवर माप काढणार आहे पहिले पेपरवर. तर आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला पेपरवर माप काढायचं. आता आपली उंची आहे ना 10 इंचाची आहे, तर आपल्या बाहीची उंची आहे किती, 10 इंच. तर मग आपण इथे किती घेतली, 10.5. आणि आपली छाती आपण 9ची घडी टाकलेली आहे, तर आपण 9 पेक्षा 1.5 इंच कमी मोंढ्याचं माप टाकतो. म्हणजे बाहीची बग्गल जी टाकतो ना आपण, तर आपण छातीच्या मापापेक्षा 1.5 इंच कमी टाकत असतो. म्हणजे ते माप आपलं 9 आहे, तर हे आपण 7.5 इंच घेणार आहे. किती, 7.5. हे बघा इथे घेतलं आपण 7.5. आता इथे 7.5 घेतलं की इथे मी आपल्या शिवण क्लासमध्ये जे असतं ना, म्हणजे त्याचं कसं राहतं माहिती आहे का, प्रत्येकाच्या ब्लाऊजची ड्रेसची पद्धत वेगवेगळी असते. तर मी शिकवताना बाही जर 6 इंच किंवा 6 इंचाच्या वर गेली तर मोंढा खोली 3 इंचाची घ्यायची. म्हणजे किती घ्यायची इथे, 3 इंच. आतमध्ये घ्यायचं 1 इंच आणि इथे घ्यायचं आपण 1.5 इंच. आणि हा आकार आपला इथे दंडघेर आहे ना 11चा आहे, तर 11च्या अर्ध येतं 5.5 आणि याला माया येते आपली 1.5. तर मग आपलं इथून ही लाईन आहे ना थोडी क्रॉस होणार आहे बघा. आणि इथे आहे ना हा आकार द्यायचा बाहीचा. आता ही झाली आपली बाही. तर आपल्याला 11 आहे तर 5.5 आणि थोडी माया, म्हणजे हे थोडंसं असं क्रॉस. आता ही बाही आपण कट करून घेणार आहे. हे बघा, हे आडवं हा आकार असा. आणि हे बघा आपले लाईव्ह व्हिडिओ असतात ना, तर त्यामध्ये आपण बाहीच्या वेगवेगळ्या कटिंग पण शिकवलेल्या आहे. आणि लाईव्ह व्हिडिओ जॉईन करणारे अजिबात कमेंट करत नाही, तर कमेंट करत चला.
तर बघा आता इथे आपण बाहीला असा छोटासा एक नॉच मारून घ्यायचा. नॉच हा प्रत्येक वेळेस मारायचा, लक्षात ठेवा. इथे नॉच मारला की आपण ही बाहीची मार्किंग इथे करून घेणार आहे पेपरवर. आपण तशी तर अस्तरवर बाही काढतो आणि ही बाही वाढीव वाढीव टाकत असतो, बरोबर आहे. हां, तर आपण आता टाकताना तसंच करणार आहे आणि याला आपल्याला थोडासा इकडनं जॉईंट बसणार आहे. तर आपण हे ब्लाऊज शिवताना लावूया. तर बाही आपण थोडी वाढवून टाकूया. हे बघा, हां, आणि एक लक्षात ठेवा की बाही आपण आता वाढवून जरी टाकली तर आपली प्रॉपर बाही जी आहे ती पण आपल्याला मार्किंग करावी लागणार आहे, बरोबर आहे. कारण आपली डिझाईन जी आहे ती आपल्या प्रॉपर बाहीच्या मापानुसार येणार आहे. मग आता आपण इथे काय करणार आहे, एक मिडला मार्किंग करून एक छोटासा असा नॉचची मार्किंग करणार आहे, बरोबर आहे. आणि आता इथे आपण आपली थोडंसं कसं हलक्या हाताने मार्किंग करणार आहे, की दिसली नाही पाहिजे. हे बघा, तर बघा आपण फोनमध्ये हे बघा इथे आपण गुगलवर जर गेलं तर आपण विठ्ठलाचा गंध जरी टाकला ना तर गुगलवर सर्व इमेजेस येतात. मग या इमेजचा आपण स्क्रीनशॉट काढून घेतलेला आहे. आता आपण काय करायचं, हे बघा, आपण जायचं आपल्या गॅलरीमध्ये. गॅलरीमध्ये गेलं ना की तुम्हाला स्क्रीनशॉटचे फोटो, हे बघा इथे स्क्रीनशॉट मिळेल. मग हा स्क्रीनशॉट आपल्याला जसा पाहिजे तसा आपण मोठा करून घ्यायचा. हे बघा, आणि आपल्याला एकदम सोप्या पद्धतीत शिकायचं आहे जे काही शिकायचं आहे ते. तर हे बघा इथे आपले काठा आहेत आणि इथे आपल्याला हा आकार काढायचा आहे. तर हा आकार जर आपला एवढा बसत असेल तर एकदम व्यवस्थित येऊन जातो, काही प्रॉब्लेम नाही. कारण काय आहे, दंडघेर जो आहे ना तो लहान आहे, तर मग तो दंडाला आकारही शोभला पाहिजे, नाही तर मग तुम्ही आकार काढसाल आणि तो जर समजा खूप असा पूर्ण आकार जर समजा आता दंडघेर आहे, समजा इथे जो आकार आहे ना दंडघेराला तो असा व्यवस्थित आला पाहिजे, इथेच असा दिसला पाहिजे. तो गोल आकार जर पूर्ण इकडे आला तर मग त्याला लूक येत नाही. तर त्यामुळे हा आकार आहे ना, छोट्या मापाचा ब्लाऊज आहे तर त्यामुळे आकार आपल्याला एवढा आकार बस होतो. हे बघा, तर आपण काय करायचं, बरोबर इथे ठेवायचा फोन.
फोन इथे ठेवला की आपल्याला जसा पाहिजे तसा आकार लक्षात येतो. हे बघा, तुम्हाला दिसत असेल तर हे बघा, एकदम याच्यावर दिसतंय व्यवस्थित. तर आता आपण ही डिझाईन आहे ना काढून घेणार आहे. हे बघा, आपल्याला डिझाईन काढायची तर काय करायचं, हे बघा, हलक्या हाताने काढून घ्यायची पहिले. तर बघा, आता आपण डिझाईन जी आहे ना ही बऱ्यापैकी आपली काढलेली आहे. हे बघा, मिडला आली पाहिजे हा डिझाईन, आणि खूप वर पण नाही आलं पाहिजे. आपण त्यासाठी आपलं बाहीचा प्रॉपर आकार आखून घेतलेला आहे. आणि हे तुम्हाला असं जेवढं असं लांब लागेल तेवढं तुम्ही करू शकता. हे झालंय आपलं, तुम्ही बघू शकता हां डिझाईन. हे बघा, इथे आपलं एकदम असं गोल आलं पाहिजे ना. आपण कलरमध्ये थोडंसं कवर करून घेणार आहे. हे बघा, ओके, आता एकदम व्यवस्थित आलंय. आणि इथे बरोबर मिडला आपण आपली ही डिझाईन बघा आता तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हिलाच इकडनं कसं उमटवायचं, तर हे बघा असं करून घ्यायचं. हे बघा, ही पण स्लीव्ज इथेच अशी येणार आहे.
आणि हे बघा, हे जे आहे ना, ही डिझाईन आपल्याला बरोबर इकडनं पण तशीच उमटवायची आहे. तर हे तुम्हाला जरी क्रॉस क्रॉस दिसत असेल पण ह्या लायनिंग क्रॉसमध्ये आहे, डिझाईन क्रॉस नाही आहे. आणि जर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही हीच डिझाईन परत इकडे ठेवून काढू शकता, पण कसं होतं डिझाईन लहान मोठी होऊ शकते, तर त्यामुळे आपण काय करणार आहे, हे बघा आपल्या दोन्ही पण डिझाईन झालेले आहे. आपण थोडंसं आता कवर करू शकतो. आणि आपलं हे बघा ही पण डिझाईन झालेली आहे आणि ही पण डिझाईन झालेली आहे. दोन्ही स्लीव्जवर आपले डिझाईन झालेले आहे. आणि आपलं विठ्ठल रुक्मिणीचं डिझाईन मी उद्या तुम्हाला दाखवते. आज आपण ही डिझाईन म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजवर माप कसं काढायचं, बाहीचं माप कसं काढायचं असं आणि डिझाईन कपड्यावर कशी काढायची हे सर्व शिकलेलं आहे. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. उद्याच्या व्हिडिओमध्ये आता आपण डिझाईनला कलरिंग करणार आहोत, कारण आपलं 1 तारखेपर्यंत जरी आपलं सगळं झालेलं आहे वर्कचं डिझाईन, विठ्ठल रुक्मिणीचं डिझाईन, तरी पण आपलं 6 तारखेला एकादशी आहे, तोपर्यंत आपली डिझाईन कंप्लीट होते बघा. धन्यवाद. हे बघा आपण आता विठ्ठलाचा जो गंध आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहे. आणि बऱ्याचशा ताईच्या कमेंट होत्या की ब्लाऊजला बॉटनिकला माप वगैरे कसं काढायचं, तर ते मी तुम्हाला कपड्यावर माप काढून दाखवलेलं आहे. डिझाईन आवडल्यास डिझाईनला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन म्हणजे याच डिझाईनला आता आपण नवीन शिकणार आहे, म्हणजे पेंटिंग वगैरे कसं करायचं, काय करायचं, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये नवीन शिकूया. धन्यवाद.